नमस्कार, मी डॉक्टर अतुल खडके, खडके क्रिटिकल केअर या ठिकाणी गेले 2.5 वर्षापासून सेवा देत आहे. तर गेल्या 5 ते 6 वर्षाचा काळ पाहता आपल्या इथे 40 वर्षापेक्षा कमी असणाऱ्या लोकांना सुद्धा आता हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं ते लवकरात लवकर आपल्याला माहीत व्हावं, जेणेकरून 90 ते 95% होणारे हार्ट अटॅकनं मृत्यू आपल्याला टाळता येतात. त्यासाठी जगातली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे 2D echo. 2D echo म्हणजे हृदयाची सोनोग्राफी. हृदयाच्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला हृदय किती टक्के चालतं, कोणत्या वॉल्स बरोबर आहेत का नाही, हृदयामध्ये 4 प्रकारचे वॉल्स असतात, ते वॉल्स चांगले चालतात का नाही, का काही स्क्लेरॉटिक म्हणजे त्याच्यावर कॅल्शियम डिपॉझिट झाले, किंवा हृदयाला असलेले छिद्र लहान बाळामध्ये भरपूर वेळा आपल्याला पाहायला मिळतं की ज्यामध्ये हृदयाचे छिद्र असल्यामुळं बाळाचा मृत्यू होतो. त्या गोष्टी लवकरात लवकर डिटेक्ट झाल्या त्या ह्याचं नाव आहे सुविधेचं 2D eco. ही असल्यामुळं आपल्याला हृदयाच्या संबंधित असलेले आजार लवकरात लवकर कळतात. आणि आता हार्ट अटॅकचं प्रमाण जे वाढलेलं आहे त्या हार्ट अटॅकचं प्रमाण कसं आपल्याला टाळता येईल किंवा कमी करता येईल, तर त्याची पूर्वकल्पना मिळाली तर पेशंटचा जीव वाचण्यास मदत होते. त्यासाठी आपण ऐकलं असेल की सर्वात बेसिक तपासणी जी आहे ती म्हणजे ECG. ECG मध्ये काहीही बदल आले तर सगळ्यात प्रथम आपण हृदयाची सोनोग्राफी आणि TMT अशा 2 तपासण्या करायला सांगतो. TMT म्हणजे काय, तर ज्यावेळेस हृदय फास्ट गतीने चालतं, त्याला एक एक्स्ट्रीम पॉईंटपर्यंत घेऊन जातात, त्यावेळेस त्याला लागणारा रक्तपुरवठा जर हृदयाकडं मिळत असेल तर हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधले ब्लॉकेज आहेत का नाही ही मशीन तात्काळ सांगते. जर त्या फास्ट गतीनं चालताना हृदयाला रक्तपुरवठा कमी मिळाला तर रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज असण्याची शक्यता आपल्याला कळते आणि आपण तात्काळ अँजिओग्राफी करून त्या गोष्टी मृत्यू होण्यापासून टाळू शकतो. तर ह्या सर्व सुविधा आता अहमदपूरमध्ये 24 तास खडके क्रिटिकल केअर येथे अवेलेबल राहतील. धन्यवाद.